देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेते नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने भाजप अल्पसंख्याक मोर्चा नाशिक रोड मंडळ यांच्या वतीनं भाजपा अल्पसंख्याक मोर्चा नाशिक रोड मंडळ अध्यक्ष नूर मोहम्मद यासिन अत्तार यांच्या आयोजनात मोफत आधार कार्ड शिबिर, नेत्र तपासणी, डोळ्यांची तपासणी, मुकबधीर अपंग मुलामुलींचा तसेच व्यक्तींचा सत्कार आणि मिठाई वाटपाचा कार्यक्रम जेल रोड, सायखेडा रोड, नाशिक रोड येथील राजेश्वरी मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात असंख्य मुले मुली, नागरिक, महिलांनी सहभाग नोंदवत शिबिराचा लाभ घेऊन नूर मोहम्मद यासिन अत्तार यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, नाशिक रोड मंडल अध्यक्ष शांताराम घटे, नाशिक महानगर अल्पसंख्याक अध्यक्ष रफिकभाई शेख, भाजपाचे राजेश आढाव, किरण गायकवाड, बाबूभाई अत्तार, हनीभाई शेख, रौफ हसन अत्तार, माजी नगरसेवक विशाल अण्णा संगमनेरे, शरद मोरे, संतोष कांबळे, मुनाभाई शेख आदी मान्यवर उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी नाशिक रोड मंडल अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने, भारतीय जनता पार्टी नाशिक रोड मंडलाच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिर आणि दिव्यांग बांधवांना मिठाई वाटप आणि त्यांचा सत्कार असे विविध नेत्र तपासणी असे विविध उपक्रम या ठिकाणी सामाजिक लोकोपयोगी उपक्रम देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले आहे. मी नाशिक रोड मंडल नूर मोहम्मद भाई यासीन अल्पसंख्याक मोर्चाचे नाशिक रोड मंडलाचे अध्यक्ष यांचं या निमित्तानं अभिनंदन करतो. अतिशय स्तुत्य असा उपक्रम, लोकोपयोगी समाजसेवी असा उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला, त्याबद्दल नूर मोहम्मद भाई यासीन यांचं अभिनंदन करतो. तसंच नाशिक रोड मंडलाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी या उपक्रमात सहभाग घेतला, पुढाकार घेतला, त्याबद्दल नरेंद्र मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्त राबवलेल्या या उपक्रमात शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझं नाव दीपक जाधव सर. आपले भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस या आपल्या देशामध्ये हा वाढदिवस, मोदी साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने सगळीकडे साजरा केला जातो. त्याचप्रमाणे नाशिक रोड मंडल मध्ये अल्पसंख्याक मोर्चा नाशिक रोड मंडलच्या वतीने नूर मोहम्मद या यासीन अत्तार साहेब यांनी देखील या ठिकाणी सर्व रोग निदान, नेत्रदान, नेत्ररोग शिबिर, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर हे आयोजित करून मोदी साहेबांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला. आणि या वाढदिवसाला आमच्या पक्षाचे भाजपाचे अनेक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे पदाधिकारी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. असंच या कार्य कार्यक्रमाला पुढेही अशी चालना मिळत राहो आणि अत्तार साहेबांना आमच्याकडनं अशी शुभेच्छा आहे तर त्यांनी देखील पुढे चालून या आपल्या पक्षाला मोठं करावं आणि अल्पसंख्याक सर्व एकत्र करून हा समाज एकत्र करावा आणि ही जी काही दरी निर्माण झालेली असेल किंवा नसेल ती एकत्र करून मोडकळीस आणावी अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
जीवनाचे म्हणजे ते सेवानिवृत्ती होईपर्यंत त्यांनी प्रेसमध्ये काम केलं. राजकीय त्यांना पार्श्वभूमी नाहीये. त्यांना शांतराव घंटे साहेबांनी, आमच्या मंडलाध्यक्षांनी जी जबाबदारी दिली, जबाबदारी दिल्यानंतर घंटे साहेबांना काळात माहिती नव्हतं का हे पेरू शकतात, त्यांना स्वतःला कॉन्फिडन्स नव्हता. पण ते आमची मैत्री झाली, आम्हाला ते आमच्या ऑफिसला आले आणि एक चांगला माणूस चांगलं काम करतोय. आम्ही आमच्या परीने, मी, कोमलताई आणि आमचे प्रतिभाऊ, आम्ही त्यांच्यासोबत गेल्या एक महिन्यापासून त्यांच्या बरोबर काम करतोय. आणि एवढ्या मोठ्या प्रवाहामध्ये आज मुस्लिम समाज येत नव्हता, पण अत्तारभाई सारख्या माणसांना तिथं आम्ही जेव्हा त्यांच्यासमोर घेऊन गेलो तर कोणी नाही म्हटले नाही. आता हळूहळू अनेक मंडळी येतमध्ये येते. ही जी दरी आहे, ही दरी जरी मग अत्तारभाईच्या माध्यमातून कमी झाली तर हे खूप मोठं यश आहे. काय दोन्ही समाजामधला जो तेढ आहे ते अत्तारभाई, रौफभाई यांच्या माध्यमातून हळूहळू कमी होत जाईल आणि आपल्यामधली एक वाक्यता टिकवणं हेच लय मोठं काम त्यांनी केलेलं आहे. हे शिवधनुष्य आहे, ही त्यांची टीम पेरल, ही मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आमच्या नगरसेविका कोमलताई मेरुलिया व आमच्या प्रभाग क्रमांक एकवीसच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. हा प्रताप भैया जरी दुसऱ्या पक्षात असले तर अत्तारभाईंसाठी त्यांचं खूप मोठं योगदान होतं. त्यांनी पक्षाची लाईन सोडून अत्तारभाईच्या कार्यक्रमात इथे आले, व्यासपीठावर बसले. माझा पक्ष मला काय म्हणेल, कारण इथे चांगलं काम आहे, ते काही कुठल्या पक्षाविरोधात काम नाही, सर्व समाज समाजासाठी काम करताय, तर त्यांचा पक्ष सुद्धा त्यांना काही म्हणू शकत नाहीये. ही त्यांना हमी होती. मी कोमलताईच्या वतीने सर्वांना इथे उपस्थित झाले, सर्वांनी लाभ घेतला, सर्वांना शुभेच्छा. आणि काही अत्तारभाईकडून काही कमी पडला असेल तर सर्वांची माफी मागतो. मी किरण देशमुख आपल्या पूर्णाचे आभार व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा नाशिक रोड मंडल की तरफ से नेत्र तपासनी शिविर, आधार कार्ड शिविर और अपना अपंग लोगों को मिठाई वाटप का सत्कार रखा गया था, जिसमें हमारे लाडके प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी जी, इनका पंचहत्तरवां वाढ दिवस है। इनके सेवा पंधरवाड़े में ये सब कार्यक्रम नाशिक रोड मंडल की तरफ से आयोजन किए गए थे, जिसमें हमारे मंडल अध्यक्ष रऊफ मोहम्मद साहब, इन्होंने, इनकी टीम ने और पूरी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यक मोर्चे ने ये कार्यक्रम को एकदम अच्छे से पार पाड़ा। और जितने भी लोग आए थे, अपने जो लाभार्थी जो नेत्र तपासनी शिविर में जिस जिसके ऑपरेशन निकले हैं, उनके मुफ्त में ऑपरेशन होने वाले हैं, साथ ही में उनको चश्मे भी मुफ्त में मिलने वाले हैं।
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी कार्यक्रमाचे आयोजक भाजपा अल्पसंख्याक मोर्चा नाशिक रोड मंडल अध्यक्ष नूर मोहम्मद अत्तार यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांसह नागरिक महिलांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
बोला. आज देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पूर्ण संपूर्ण भारत देशात सेवा पंधरवाडा हा उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही अल्पसंख्याक नाशिक रोड मंडल यांनी नेत्ररोग चिकित्सा शिबिर, आधार कार्ड शिबिर, आयुष्यमान शिबिर आणि अपंग लोकांचा सत्कार व अपंग लोकांना मिठाई वाटप असा प्रोग्राम आम्ही ठेवलेला होता आणि या प्रोग्रामला आम्हाला भरपूर यश मिळालेलं आहे. आणि खास करून हा मेसेज वरती आमच्या प्रदेशापर्यंत जावा अशी आम्ही अपेक्षा करतो. माझे दोन शब्द संपवतो.
या कार्यक्रमाचा परिसरातील नागरिक महिलांनी, मुलं आणि मुलींनी तसेच मुकबधीर अपंग मुला मुलींनी सहभाग नोंदवला. यावेळी परिसरातील नागरिक महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी रोहित गायकवाड, नाशिक.